सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
गणेशोत्सवात अंधश्रद्धा निर्मूलनाचा जागर, भास्कर सदाकळे यांच्या व्याख्यानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. विशाल नवतरुण गणेशोत्सव मंडळ, सोमवारपेठ, आमणापूर येथे गणेशोत्सवाच्या विशेष आयोजनाअंतर्गत महाराष्ट्रातील ख्यातनाम अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रमुख कार्यकर्ते भास्कर सदाकळे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. हास्य विनोद व अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरील त्यांच्या प्रभावी सादरीकरणाला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी सदाकळे यांनी विविध प्रात्यक्षिके सादर करून चमत्कारांमागील वैज्ञानिक कारणे सोप्या भाषेत समजावून सांगितली. बुवाबाबांच्या दाव्यामधील फोलपणा आणि त्यातून होणारी नागरिकांची फसवणूक त्यांनी उघड केली. अंधश्रद्धा कशा समाजात फोफावतात, त्यांचा व्यक्ती आणि समाजावर कसा नकारात्मक परिणाम होतो, यावर त्यांनी विनोदी आणि वैचारिक भाषेत प्रकाश टाकला. त्यांच्या व्याख्यानाने उपस्थितांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यावर भर दिला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक राजासाब संदे यांनी केलं. सदाकळे यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांनी समाजात वैज्ञानिक जाणीव रुजवण्याची गरज व्यक्त केली. त्यानंतर आनंदा राडे आणि जयराम राडे यांनी भारत सदाकळे यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला शिवनेरीचे संस्थापक अनमोल राडे, संदीप राडे, राजू नदाफ, सलीम शेख, उद्योजक राजाराम राडे, अमोल राडे, सागर राडे, विशाल राडे, हरी राडे यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल नवतरुण गणेशोत्सव मंडळाने गणेश उत्सवाच्या पारंपरिक उत्सवाबरोबरच सामाजिक प्रबोधनाचा संदेश दिल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
हा, दबा दबा. बांगडीची काच आहे.
यंदा काय खरं नाही आता काय तुमचं. आता काय बोलले?
तिने खात्री करून घेतली कुठे चिटकवलं होतं काय म्हणून. आपटला निसटून गेला आणि चिकित्सा चालू आहे. बरोबर आहे त्यांचं. एक बांगडी ही.
काळ्या जम्परच्या पिसाचा तुकडा आहे. हा एक बांगडीचा काच आहे, दोन काच आहेत, दोघींचं दोन हिर काच आहेत आणि एकीचं जम्परचं काळं कापड आहे. तिघी केलेलं आहे, तिघीना. आणि इथं तिघी बसलेल्या मागाचा वाट्या, तिघी तिघे काय का मला नाही, तिघी तिथे बसलेल्या, तिघी तिघे आहेत. बाबा म्हणतोय मी नव, बाबा दरबारल्या लोकांना भ्या घालतोय. आपणाला वाटतं करणीचा. नारळाला तीन डोळ असतात, त्यातला एक डोळा मी फोडला होता आणि त्यात मटेरियल भरलं होतं. जेवढा नारळ मोठा तेवढी करणी मोठी.
पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब, प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.